नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
बोरगाव येथे समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं मुस्लिम कब्रस्तानमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न. मानवी जीवनाला हवा आणि पाणी याचबरोबर ऑक्सिजनची नितांत गरज आहे, हे ओळखून बोरगाव येथील समस्त मुस्लिम समाजातील कार्यकर्त्यांनी कब्रस्तान या परिसरात नारळाची झाडे लावून वृक्षारोपण केलं. निपाणी शहराबरोबरच बोरगाव हे दोन नंबरचे शहर म्हणून ओळखलं जातं. या शहरामध्ये मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. गावच्या लगतच मुस्लिम समाजाची प्रशस्त अशी कब्रस्तानची जागा आहे. या कब्रस्तानच्या चोबाजूने कंपाऊंड भिंत आहे. त्यासाठी परिसरात वेगवेगळी झाडे लावून सुशोभीकरण करण्याच्या उद्देशाने आज समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं एकंदर चारशेहून अधिक नारळाची झाडे लावून वृक्षारोपण करण्यात आलं. येणाऱ्या काळात या नारळाच्या वृक्षाच्या लागवडीला आपण सर्वांनी एकजुटीने पाणी घालून त्यांना वाढवण्याची गरज असल्याचे मत मुस्लिम समाज कमिटीचे चेअरमन परवेज अपराज यांनी केले. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीनं बबन मुजावर, जावेद चोकावे व कार्यकर्त्यांकडून वृक्षारोपण करून झाडांना पाणी घालण्यात आलं. वृक्षारोपण करताना समाजाच्या वतीनं फिरोज अपराज म्हणाले की, आज या धगधगत्या जीवनात प्रत्येकाला पाणी व शुद्ध ऑक्सिजन मिळण्यासाठी वृक्ष लागवड करणं ही काळाची गरज आहे. कोरोना काळात ऑक्सिजनचं महत्त्व प्रत्येकानं ओळखलं आहे. याची जाणीव ठेवून बोरगाव येथील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं कब्रस्तान परिसरात वृक्षारोपण करत असल्याचं मत फिरोज अपराज यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमास मुस्लिम समाज कमिटीचे chairman Parvez Apraj, vice chairman Baban Mujawar, secretary Ayub Makandar, Javed Chokave, Babasaheb Apraj, Firoz Apraj, Jahangir Apraj, Nihal Awati, Irfan Apraj, Sameer Chikode, Shakeel Apraj, Rehjan Mulla, Rehman Jamadar, Maqbool Shaikh, Aman Chokave, Zakir Nadaf, Saad Apraj, Salman Apraj, Sahil Apraj, Aamir Nadaf, Salim Shaikh, Sandil Mujawar, Zameer Apraj, Imran Apraj, Ladkhan Momin, Shahbaz Apraj, Dastagir Apraj यांच्यासह परिसरातील मुस्लिम समाजाचे नागरिक उपस्थित होते. जनस जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
आज बोरगाव में समस्त मुस्लिम समाज के तरफ से कब्रिस्तान में, बोरगांव कब्रिस्तान में झाड़ा लगाने का जो कार्यक्रम सभी हमारे मुस्लिम साथियों ने लिया है, इसका महत्व बोले तो आ, पानी जैसा आप, आप, आप लोग को पानी की गरज है, वैसा झाड़ा लगाने की भी गरज है। यो ऐसा एक समझ को लेको हमें सब सब मुस्लिम समाज एक समझ को लेको हमें सब जने मिलको एक निर्णय ली कि एक चार सौ झाड़ा लगाने का ऐसा निर्णय ले सके। भी ये हमारा कि जो चार सौ हुए बाद में भी दो सौ एक छः सौ झाड़ा का लगाने का एक हमारा प्लान है। तो सभी हमारे मुस्लिम कमेटी यानी सभी मुस्लिम समाज के तरफ से इसका अच्छी तरह से हमको सब साथ भी मिलो है और सब जने साथ देने के भी और यहाँ से आएंगे उनका सब जने का साथ रहूँ। एक दो बातें बोल को मैं ये कार्यक्रम समाप्त।
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.